मला वाटलं मी घरातच झोपलो.
तुझ्या घरी.
हा, आणि मी कुशाल चालू केलं.
हा हा. हो ना, माझ्यावर.
डोळं उघडून बघतोय तर कुठला रे घरात घरात नव्हतो, तुझ्यावरच जाळ काढत होतो.
मग तरी म्हणजे मला सकाळी हागाय का आलं नाही.
सपनाच्या गोष्टी खऱ्या नसत्या त्या. पण हे हे काय पुरावा आहे आम्हाला?
आणि याचा पुरावा तुमच्याकडे काय आहे?
आहे ना, ऐका.
काय आहे पुरावा सांगा.
स्वप्नाची पद्धत आहे न्यारी रा, स्वप्नाची पद्धत आहे न्यारी. नको बोलण्याचे त्यार, नको बोलण्याचे त्यार, नाही होत गरवार, पडला झोपेत हात उरावरी. नको बोलण्याचे त्यार, नाही होत गरवार, पडला झोपेत हात उरावरी. पाहुणे, आपण जरी झोपलो
म्हणजे बाई तुम्हाला असं म्हणायचं आहे की झोपल्यानंतर माणसाचा उरावर हात पडला आणि स्वप्न पडलं तर ते माणसाला तसं वाटतं ते खरं नाही.
खरं नाही स्वप्न
स्वप्नात भोग दिलेला खरं होत नाही.
नाही,
बाई माझं स्वप्न ही खरे आहे, पण ते कधी पडल्यानंतर तुम्हाला सांगू
कसं खरं आहे सांगा की. हा, कुठल्या वेळेला पडलेलं स्वप्न खरं होतं हे सांगा मला, सांगा.
सांगू तुम्हाला स्वप्न पडत आहे न्यारी गाय, स्वप्नाची पद्धत आहे न्यारी गाय. पडला वकिलाचा बाण, पडला वकिलाचा बाण, चतुर्खाला साजे माते.
लागल
पडला वकिलाचा बाण, चतुर्खाला साजे.
पाहुणं,
बाई हे स्वप्न कुणाला पडलं उकीला स्वप्न पडलं होतं.
ही हुकी कोण?
उकी कोण सांगू तुम्हाला? बाणासुराची मुलगी ही उकी.
बर.
आणि तिला स्वप्न पडलं होतं की स्वप्नामध्ये कोणतरी राजकुमार येऊन तिला भोग देऊन गेलाय.
बर.
आणि मग तिने काय केलं, आपल्या दरबारमध्ये चतुरकला म्हणून दाशी होती, तिला ती सांगत होती.
काय केलं? हा हा हा.
बाई म्हणले, दाशी चतुरकला, मला रात्री असं स्वप्न पडलं की म्हणले एक राजकुमार आला आणि मला स्वप्नामध्ये भोग देऊन गेलाय.
बर.
त्यावेळेला तिनं सांगितलं की म्हणले, ज्या माणसानं तुम्हाला भोग दिला त्याचा चेहरा तुमच्या ध्यानात आहे का?
हा.
हो म्हणली.
बर.
अहो म्हणले, मग मी चतुरकला म्हणून तुमच्या दरबारमध्ये काम करते.
हा.
आणि म्हणले, तुम्ही मला ही गोष्ट कशी काय सांगितली नाही?
बर.
नाही म्हणले, माझ्या ध्यानात राहील नाही म्हणून तुला सांगितलं नाही, पण आता तुला सांगते. मग म्हणले, मी तेहतीस कोट देवाचे चित्र काढते, ज्यानं तुला तुम्हाला भोग दिलता त्याचा जर चेहरा तुमच्या नजरेस आला तर तुम्ही त्याच्यावर बोट ठेवाल?
बर. मग ती काय म्हणली?
ते उके म्हणले, हा म्हणले चतुरकला, मी लगेच त्याच्यावर बोट ठेवेन.
बर.
मग तिनं काय केलं तुम्हाला माहिती आहे?
काय केलं सांगा.
सांगतो, ऐकून घ्या. चतुरकलाने तापले देव सारे गा, चतुरकलाने तापले देव.
आपले देव सारी गाय.
आणि मग तिनं काय केलं माहिती आहे?
काय केलं?
तिने तेहतीस कोट देवाचे चित्र काढले आणि त्याच्यामध्ये काय झालं, कृष्णाचा मुलगा मदन, मदनाचा मुलगा अनिरुद्ध याचं ज्या वेळेला चित्र काढलं त्या वेळेला ते चतुरकला म्हणाले, उके म्हणाली, हा चतुरकला म्हणले यानंच मला म्हणले स्वप्नामध्ये येऊन भोग दिलता.
हा. काय केलं? हा. बर बर.
मग काय केलं त्याने?
काय केलं?
तिथं गेले धावून, तिथं गेले धावून त्याला आले घेऊन, चतुरकला आले. तिथं गेले धावून त्याला आले अनिरुद्ध आले.
घेऊन
तिथं गेली धावून त्याला आली घेऊन म्हणले, यानंच तुम्हाला भोग, हा म्हणले यानेच मला स्वप्नामध्ये भोग दिलता. आणि मग तुम्ही खोटं कसं काय म्हणताय?
बर. मला सांगा, स्वप्न खरं आहे म्हणता, पण कुठल्या वेळेला स्वप्न पडलेलं खरं होतं?
हा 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 अगदी बरोबर आहे बाई.
हा.
स्वप्न कधी पडल्यानंतर खरं होतं म्हणून याला कर्त्याने सांगितले.
कधी पडल्यानंतर? काय सांगितलंय सांगा.
सांगू तुम्हाला, स्वप्न पडलं होतं अंधारी गा, स्वप्न पडलं होतं अंधारी, नव्हता दिवस वार, नव्हता दिवस वार, नको बोलणार पर घे आईना बघा शास्त्री. नव्हता दिवस वार, नको बोलणार पर घे आईना बघा शास्त्री. नव्हता दिवस वार, नको बोलणार पार, घे आईना बघ शास्त्री.
बर,
शास्त्राच्या नियमानं जर बाई तुम्ही पाहिलं तर हे स्वप्न खरं कसं होतं हे तुम्हाला ते लगेच कळेल.
कसं होतं?
सांगू तुम्हाला, दिवस म्हणावं तर सूर्य उगवला नव्हता आणि रात्र म्हणावं तर माणसं हिंडत फिरत होती.
सांगा. हा, बर,
त्यावेळेला स्वप्न पडलं की ते स्वप्न खरं होतं असा पूर्वीच्यांचा पुरावा आहे.
त्याला काय म्हणतात?
त्याला तांबट फुटलं असं म्हणतात. आणि त्यावेळी जे स्वप्न पडलं ते स्वप्न निश्चित अगदी खरं होत आहे. हा पूर्वीच्यांचा पुरावा आहे.
बरोबर आहे,
म्हणून आता आपण सांगतो त्या माणसाला शरण जाव्या.
काय हरकत नाही.
त्या कर्त्यानं काय केले सांगू तुम्हाला.
हा,
की सुताया पाक्षर झोरी गाय, की सुताया पाक्षर झोरी गाय, बळी ढोल्याची तोड, बळी ढोल्याची तोड लावली भरसून मोड आणि सटवा काळूची स्वारी. बळी ढोल्याची तोड लावली भरसून मोड आणि सटवा काळूची.
तर बाई असा हा पूर्वीचा हा पारंपरिक लोकनाट्य तमाशा मंडळा आणि पूर्वीची लोक असा हाच तमाशा करत होते.
बरोबर आहे.
तर ती कला जिवंत ठेवून तुम्ही कार्यक्रम करताय, तुमचं बी आभारी आहे मी आणि इथल्या गावांच्या रसिकांचाही आभारी आहे.
हो बरोबर.
कारण प्रयत्न करून
दोन वर्षांनी गाठ पडला, बरं वाटलं. दोन वर्षांनी गाठ पडला.
बरोबर आहे, कारण मला बी जेवढं वडता येतं तेवढं वडतो, जास्त वडायचं होत नाही. ऑपरेशन झाल्यापासून जरा त्रास होतो. कसं आहे?
पाय खाली पात्र तुझं ऑपरेशन झाले का?
अरे तसं नाही, ज्याच्या व्यतना त्यांनाच कळतात.
हा बरोबर आहे.
तुला त्याचा काय अनुभव आहे?
अरे जुनं ते सोनं असतं.
बरोबर आहे.
लोकांचे काय?
हे बघा, तुम्ही माझे गुरु आहात आणि माझ्या वडिलांसमान आहात तुम्ही. मी तुमचं दर्शन घेणार आहे आज.
घ्या.
कलाकाराची मुलं विचारिक असते ती. उगा विचार कर, दर्शन घ्यायला लागले ना, वडील वडील म्हणून दर्शन घेते ती.
बाय.
अरे माणसं चांगली आहे ती. घ्या घ्या घ्या.
चालतंय. अरे आता दोघं का काय
तू का दर्शन घेतलंस? तू का दर्शन घेतलं?
तुम्ही तुम्ही का पाया पडला?
अहो माझे गुरु आहे, माझ्या वडिलांसमान आहेत म्हणून मी त्यांचं दर्शन घेतलं.
तुमच्या वडिला समान आहे, मग काय टेन्शन घेताय?
हा का हो?
माझा सासरा जाईल.
काय लाज वाटते का जीवाला? हा सासरा व्हायला आला लगेच.
नालाय का त्याला काय अक्कल आहे का?
हा
तुम्हाला राग आला, ह्यो मला कधी बोलत नाही असलं चांगला आहे म्हणून.
का रे का
काय अक्कल आहे का बाबा?
मामा मामा हो का, आता त्याला बी माफ करा आणि ह्यांना बी माफ करा.
हा
मला एखादं रंडकं मुंडकं तुमच्यासारखं
काय म्हणते ते? हे काय म्हणते?
काय अवघड? हा
हे काय म्हणते?
त्याने काय म्हणते, त्यांचं काय काम आहे?
तुमचं काय काम आहे?
माझं म्हणला, मी सांगितलं की त्यांना.
हा काय सांगितलं?
मामा म्हणलं जाऊ दे आता, झाल्या झाले ते तुमचा सासरा म्हणजे सासरा आहे म्हणताय, ती मुली उद्या म्हणून पाया पडल्या. मला एखादं तुमच्या तिकडे कोकणात रंड रंडकं मुंडकं आहे का बघा म्हणलं. सांगितलं त्यांना, सांगितलं की.
काय सांगायचं?
हा तुला हुडकाय कशा पाहिजे? रस्त्याने फिरतात एखादं गाठ.
पाहून
अरे बाबा, माझी परिस्थिती आहे.
काय झालं, नाराज का झालाय?
दुःख वेशीला टांगल्याशिवाय त्या माणसाला समजत नाही.
आता आता एवढं मी चांगलं तुम्ही
झालेले हान माझ्या मनाला सांगतो आणि माझं मी झोरत बसतो.
काय झालंय सांग.
माझी परिस्थिती अशी का झाली
आता आणि तुम्हाला काय झालं?
जेव्हा भावाच्या आम्ही मित्र आहे, रडतोयच कशाला? काय झालंय सांग की.
सांगू तुम्हाला?
तुला काय लागेल ते आम्ही आणून देतो.
चालू माझी कधी कोणाची
काय जाऊया मग काय?
साळू माझी खरी गुणाची.
अरे
बर.
अरे हे साळू म्हणतोय काय भानगड आहे?
अरे बाईसाठी बोंबलाय लागलाय.
आणि मला वाटलं काहीतरी घरात दुःख ह्याच्या झालंय, पण ही बाईसाठी बोंबालतंय की.
त्याचं काय?